आता गणपती बसले आणि मला मुंबईला येऊन खूप दिवस, खूप म्हणजे 2-3 दिवस झाले आहेत आणि आम्ही चाललो आहे आता गणपती बघायला. रात्रीचे वाजलेत 9, 9:30. बघू 1-1:30 वाजेपर्यंत येऊ रिटर्न. मी व्लॉगच नाही बनवला होता कारण मला खूप का आवरायला त्याला टाईम लागला म्हणून. आम्ही पोहोचलोय आता इकडं. ही गव्हर्नमेंट हेडक्वार्टरची पार्किंग आहे आणि इथं गाडी लावली आहे. आम्ही सगळे लोक आलोय. रेल्वेचं ऑफिस आहे हे सगळ्यात मेन. गणपती आम्ही पहिला गणपती घेतला आहे CSMT स्टेशनचा. हा दुसरा गणपती घेतला आम्ही. फोर्टचा राजा पहिला आमचा गणपती झाला. आता दुसरे आणखीच ह्या गल्लीलाच आणखी गणपती आहेत. चार पाच, चार पाच नाही, भरपूर आहेत वाटतं. बघू आता कोणते कोणते लागत आहेत.
लाइटिंग वगैरे लावत होता, त्याची बडबड चालू होती.
एवढं सुंदर डेकोरेशन केलंय.
बाबूने सांगितलं कपडे, मी तर कपडा लावला नाही. ते त्याच्या पेंट लांब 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 लटकत जातात, परत दिसत नाही. पण नाही दोन दिवस. आमचे थोडे
वो किसका है? वो गोलगप्पा था ना उसके अंदर.
आतमध्ये त्यांचं लाईटचं काहीतरी काम चालू होतं.
इथे छोटा गणपती बसवलाय, तिथं त्याच्या पण पूजा वगैरे करायची. आणि इकडं एंट्री नाही वाटतं ह्या गणपतीच्या पाया पडायला. फोर्टचा महागणपती आहे हा. त्याच्यानंतर बघू आता कुठं जायचं. चार गणपती झाले आमचे आत्ता. आणि म्हणजे इकडं एवढं एकाच गल्लीत तीन तीन चार चार एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या बसवतात ना, छान वाटतं खूप. हा. विठ्ठलाच्या चेहऱ्याचा देखावा केला इथं गेटवर. आणि गणेशोत्सव मित्र मंडळ. आणि इथं यांनी पंढरीच्या वारीची थीम केली आहे. विठ्ठलाची प्रतिमा बघा. वाव. हा छोटा गणपती. इकडं पण पूजाला अलाउड नाहीये. आलो आणि इकडं खूप आतमध्ये वाटतंय आता. इकडून जायचं परत यायचं, त्याच्यापेक्षा आम्ही डायरेक्ट आता सरळ चाललो. जेवढे सरळ सरळ गणपती भेटतील ते ते गणपती करू. एवढी घाण करतात ना लोक, एवढा कचरा घाणेरडे कसे राहतात काय माहिती. एवढ्या सुविधा असून काही फायदा नाहीये. इकडं तिकडं कचरा फेकणार सगळं. एवढं जीवावर येतं लोकांना डस्टबिनमध्ये टाकायला. तर हा आमचा पाचवा सहावा, पाचवा नाही सहावा का सातवा गणपती आहे. काही काही मंडळांना नावच नाही आहेत.
आप लोग वहां से जाओगे मैं
ह्या मंडळाला नावच नाही आहे. अष्टविनायक. इच्छापूर्ती गणेशला आलोय आणि इथला देखावा बघा तुम्ही. पूर्ण राम मंदिराचा केलाय. प्रथम ज्योतिर्लिंग सोमनाथ मंदिर, पाटण, गुजरात. इथं सोमनाथची थीम ठेवली आहे. मी राम मंदिरची बोलली होती. तर आम्ही खूप वेळचं लाईनला लागलो होतो. आत्ताशी नंबर आलाय आणि आमच्या इथं येऊन लाईन स्टॉप झाली.
चलिए चलिए, सिंगल लाइन कीजिए, सिंगल लाइन कीजिए. आप लोग को इजीली का दर्शन लेने के लिए.
कोणता तरी माणसाला पण भेटू शकतो. दे मला 300.
नको इकडचं पाणी नको बाबा. वास आलाय तो छोड़ो. पावभाजी लेने भेज पाणी भी चाहिए. गणपति है ये.
अरे, बिल्डिंग का गणपति है.
बिल्डिंग के बच्चों का, बच्चों ने.
हाँ, कर दिया.
गणपती का.
या गणपतीचं दर्शन झालं. एवढा भारी डेकोरेशन केलंय सोमनाथचं, पूर्ण AC वगैरे, आतमध्ये लाइटिंग पण. सगळ्यात सगळ्यात म्हणजे आतापर्यंत जेवढे आम्ही 7-8 गणपती बघितले ना, सगळ्यात मोठा गणपती हा होता आणि सगळ्यात मेन हे तो तिकडं होता सोमनाथच्या थीमवाला फोर्टचा महाराजा, आता इकडं फोर्टचा गणराज. चप्पल पण घेऊन जायची का? अरे, इथं गणपती नाही आहे वाटतं. नाही, आहे आतमध्ये गणपती. इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, एंट्रीला ठेवली आहे. त्याच्यानंतर झाले आमचे 9, 9, 10 नाही, 7-8 गणपती झाले. तर 1 वाजलाय, खूप लेट झालंय, त्याच्यामुळे आम्ही आता रिटर्न चाललोय. आम्ही आता परत स्टेशनवर आलोय गाडी घ्यायला. पार्किंगमध्ये स्टेशनच्या आतमध्ये आलो तर ही गर्दी बघा, सगळे वेटिंग, सगळे वेटिंग आहे ट्रेनसाठी. जिथून सुरुवात केली होती ना त्याला चक्कर मारून आलोय आम्ही गोल. हे बघा. आणि आता इकडं पार्किंगमध्ये आलोय. पटपट दर्शन झाले सगळ्या गणपतींचे, एवढी गर्दी नव्हती. फक्त शेवटच्या याला सोमनाथची जी थीम होती ना त्या मंदिराची, तो मेन होता, तिथंच गर्दी होती खूप खूप, म्हणजे थोडी होती, 10-15 मिनटं लागले असतील फक्त.
हम लोग ट्रैवल करते हैं ना, 4 घंटा 5 घंटा, तो ये आगे रख लेते हैं या फिर गीला छाता.
2 वाजलेत आता येता येता आम्हाला आणि आवरते मी आता, झोप येते खूप. तुम्हाला व्लॉग कसे वाटतात ते सांगत जा, कमेंट करत जा छान छान आणि लाईक करत जा, शेअर पण करत जा. बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.